Alibag समुद्रकिनारी शनिवारी सकाळी एका एटीव्ही बाईकनं वृद्ध पर्यटकाला धडक दिली, ज्यात पर्यटक किरकोळ जखमी झालाय. या घटनेमुळे alibag समुद्रकिनाऱ्यावरील पर्यटकांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. समुद्रकिनाऱ्यावर बेकायदेशीरपणे चालवण्यात येणाऱ्या या गाड्यांवर कारवाई करण्याची मागणी या निमित्तानं केली जातेय. प्राप्त माहितीनुसार एटीव्ही बाईक चालकानं गाडीवरील आपलं नियंत्रण त्याचं सुटल्यामुळं हा अपघात झालाय. यापूर्वीही alibag बीचवर असाच प्रकार घडला होता. तेव्हा एटीव्ही बाईकनं उंटाला धडक दिल्यानं उंट उधळला होता आणि उंटावर बसलेले पर्यटक खाली पडून जखमी झाले होते. वारंवार घडणाऱ्या या दुर्घटनांमुळे स्थानिक आणि पर्यटकांमध्ये नाराजी पसरली आहे. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी प्रशासनानं कठोर पावलं उचलण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. शासनाची कुठलीही परवानगी नसताना या एटीव्ही बाईक समुद्रकिनाऱ्यावर बेदरकारपणे चालवल्या जातात. एखाद्या पर्यटकाला अपघात झाला तर त्याला दमदाटी केली जात असल्याचं यापूर्वी अनेकदा समोर आलंय. त्यामुळे चालकांसाठी कडक नियमावली आणि प्रशिक्षणाची गरज असल्याचं पर्यटकांचं म्हणणं आहे. स्थानिक प्रशासनानं यापूर्वी दिलेल्या सूचनांचं पालन होत नसल्याचंही या अपघातातून दिसून येत आहे. या घटनेनं पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजनांची गरज अधोरेखित झाली आहे. प्रशासन यावर आता काय पावलं उचलेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पर्यटकांनीही समुद्रकिनारी सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. चिंताजनक बाब म्हणजे या वाहनांची नियमित तपासणी केली जात नाही. त्यामुळे धोकादायक अवस्थेत या गाड्या व्यवसायासाठी आणल्या जातात. त्यामुळे अपघात होतात. बारा ते चौदा वयोगटातील मुलंही या व्यवसायासाठी वापरली जातात. वेगमर्यादेचं उल्लंघन केलं जातं. गाड्यांचा आवाज मोठ्यानं यावा यासाठी सायलेन्सरमध्ये बदल करून घेतले जातात. यामुळे कानठळ्या बसतील एवढे आवाज या गाड्या करताना दिसतात. गाड्या कुठल्या क्षेत्रात चालवाव्या याचा निर्बंध अस्तित्वात नाही. त्यामुळे पर्यटकांमधून कुठेही या गाड्या चालवल्या जात आहेत. एटीव्ही बाबत शासन स्तरावर धोरणच अस्तित्वात नसल्यामुळे अनिर्बंधपणे हे व्यवसाय सुरू आहेत. एटीव्ही अर्थात ऑल टेरेन बाईक या गाड्या खेळण्यांच्या प्रकारात मोडतात. त्यामुळे या गाड्यांना प्रादेशिक परिवहन कार्यालयाचं रजिस्ट्रेशन लागत नाही. गाड्यांची तपासणी केली जात नाही. कुठल्याही विभागाची व्यवसायासाठी परवानगी घेण्याची गरज पडत नाही. व्यवसायासाठी नियम आणि अटी अस्तित्वात नाहीत. त्यामुळे अनिर्बंध परिस्थितीत हा व्यवसाय किनारपट्टीवर गेल्या दोन वर्षांपासून फोफावत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या व्यवसायाबाबत शासनानं ठोस धोरण ठरवणं आवश्यक आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.